आर आर आबा मंत्री असतानाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर एका नेत्याने स्वतःला जमिनीत गाडून घेतलेलं असतं आणि त्याची तब्येत प्रचंड खालावते. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना आर आर आबा म्हणतात, काहीही करा पण त्याला आंदोलन मागे घ्यायला सांगा. त्यानंतर मग पत्रकारांच्या विनंतीनंतर तो नेता आपलं आंदोलन मागे घेतो. पुढे अनेक वर्ष अनेक वेळा जीवाशी खेळून सर्वसामान्यांच्या लढ्यासाठी तो नेता आंदोलन करतो आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतो. त्या नेत्याचं नाव म्हणजे बच्चू कडू. तिखट बोली आणि सडेतोड उत्तर देण्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणात ते प्रसिद्ध आहेत. पण आता सध्या हे नाव चर्चेत आलंय ते म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तिसरी आघाडी स्थापन करण्यासाठी. या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. झारीतील शुक्राचार्य शोधून काढूचं वक्तव्य असेल किंवा सभागृहात थोबाडीत मारण्याची केलेली भाषा, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज म्हणून बच्चू भाऊंकडे कायम पाहिलं जातं. कधी सत्तेत असताना आपल्याच लोकांना घरचा आहेर तर कधी विरोधकांवर टीकेची झोड, या ना त्या कारणाने बच्चू कडू नेहमी चर्चेत असतात. अशातच त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नवरणशिंग फुंकल्याची चर्चा रंगू लागली आहे. गेल्या 6 महिन्यात महायुतीच्या विरोधात बच्चू कडू यांनी अनेक विधानं केली आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीत amravti मतदारसंघातून त्यांनी आपल्या प्रहार संघटनेचा उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात उभा देखील केला होता. लाडकी बहीण योजना चांगली आहे, पण शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्याबाबतही सरकारने काहीतरी केलं पाहिजे, जे सरकार करत नाहीये, अशी टीका नुकतीच बच्चू कडू यांनी केली होती. आता विधानसभा निवडणुकांचे वेध लागले असताना बच्चू कडू यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्याशी चर्चा केली असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. पुण्यात स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्याचं प्रशिक्षण शिबिर पार पडलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बच्चू कडू उपस्थित होते. या शिबिराचा समारोप कार्यक्रम पार पडल्यानंतर छत्रपती संभाजीराजे आणि बच्चू कडू यांच्यात पुढील राजकीय निर्णयाबद्दल चर्चा झाल्याची बातमी माध्यमातून समोर येते. बच्चू कडू आणि छत्रपती संभाजीराजे हे एकत्र येऊन रविकांत तुपकर आणि आम आदमी पक्षाला देखील सोबत घेऊन तिसरी आघाडी आता स्थापन करणार असल्याच्या चर्चांना चांगलंच पेव फुटलंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेलं अपयश आणि फिरलेलं वारं या गोष्टी सध्याच्या राजकीय वर्तुळात निर्णायक ठरतायत. कारण यामुळे अनेक जण आपल्या राजकीय भविष्याचा विचार करून आता सावधपूर्वक निर्णय घेत आहेत. पण तिसरी आघाडी जर स्थापन झाली तर त्याचा खरंच कितपत फायदा होईल? कारण स्वराज्य ही छत्रपती संभाजीराजे यांची संघटना, त्यांनी अजूनही आपल्या विधानसभेबाबतच्या भूमिकेबद्दल काहीही स्पष्ट केलेलं नाहीये. दरम्यान जरी निवडणूक लढायची असं ठरलं तरी महायुती आणि महाविकासआघाडी अशा भल्या मोठ्या मातब्बर मंडळींसमोर त्यांचा टिकाव लागणार कसा हा देखील मोठा प्रश्न आहे. शिवाय रविकांत तुपकर आणि आम आदमी पक्ष या दोन्हींचा विचार केला तर त्याने महाराष्ट्राच्या राजकारणात फार काही मोठा बदल होईल असं वाटत नसल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. पण कसं असतं ना, राजकारणात बऱ्याच वेळा विविध छोट्या असतील किंवा मोठ्या असतील अशा आघाड्या निर्णायक भूमिका बजावतात. अशी अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील.
शेतकरी मजुरांसोबत काँग्रेसने जे केलं तेच भाजपच्या राज्यात देखील होते. बेईमानी करून जगणारे मोठे होतात, मात्र श्रमाच्या आधारे जगणाऱ्यांना काहीच मिळत नाही, असं म्हणत बच्चू कडूंनी नुकताच सरकारचा समाचार घेतला. त्याबरोबरच गरीब आणि श्रीमंत अशी विषमतेची दरी राज्यात निर्माण होते असं देखील त्यांनी नमूद केले. पण आता येत्या काळात जर बच्चू कडू, संभाजीराजे आणि रविकांत तुपकर यांनी एकत्र येत आघाडी स्थापन केली तर त्याला कितपत यश येईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.